अकोट शहरातील नामांकित सरस्वती विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक भूषण ठाकूर यांच्याविरुद्ध शाळेतीलच एका पीडित शिक्षिकेने पोलिसात तक्रार दाखल केल्याने शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. पीडित शिक्षिकेच्या तक्रारीनुसार शाळेचे मुख्याध्यापक भूषण ठाकूर हे तिला नेहमीच मानसिक, शारीरिक, आर्थिक छळत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर शिक्षिका मुख्याध्यापक कार्यालयात शैक्षणिक कामानिमित्त ऑफिसमध्ये गेली असता मुख्याध्यापक भूषण ठाकूर अवांतर विषय करीत तोंड सोडून बोलतात. बऱ्याच वेळेस त्यांनी मला फार्म हाऊसवर नेण्याचा विषय करून अपमानास्पद वागणूक देत असल्याची तक्रार या मुख्याध्यापकाविरुद्ध दाखल करण्यात आली आहे. त्याचसोबत मुख्याध्यापक भूषण ठाकूर यांनी विद्यार्थ्यांच्या युनिफॉर्मचे चौतीस हजार रुपये बिल अद्यापही दिले नसून या संदर्भात सुद्धा पीडितेला ब्लॅकमेल करीत असतात. पीडित शिक्षिकेच्या म्हणण्यानुसार मुख्याध्यापक भूषण ठाकूर मला मानसिक त्रास देत आहेत, त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा म्हणून सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आत्मदहन किंवा आमरण उपोषणाची परवानगी द्यावी. परवानगी न मिळाल्यास कायदा व सुव्यवस्था अबाधित राखून उपोषणाला बसेल, अशी तक्रार पीडित शिक्षिकेने उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांना सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिली आहे. पीडित शिक्षिकेच्या तक्रारीवरून अकोट पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार कलम चौऱ्याहत्तर व पंच्याहत्तर नुसार सरस्वती शाळेचे मुख्याध्यापक भूषण ठाकूर यांचे विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात आमच्या अकोट प्रतिनिधी विशाल आगरे यांनी शाळेच्या संचालकांशी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी या संदर्भात कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.